श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम पाचवी अभिमान न धरता कर्तव्य कर्म करावे मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थची पहिली पायरी आहे आपण अभिमानाने मला सर्व समजते असे मानून जगात वावरत असतो खरोखर अभिमानासारखा परमार्थचा दुसरा मोठा शत्रू नाही अभिमान हा हरानी आहे नाश करणार असे म्हणणे सुद्धा थोडे अकुरीच पडेल कारण हरळी वाढली तरी ती दिसते आणि म्हणून ती उपून तरी टाकता येते अभिमानाची गोष्ट नाही तो दिसत नाही आणि म्हणून तो केव्हा आणि कसा के याचा पत्ताच लागणार नाही चित्त शुद्धीच्या मार्गात मोठी धोड कोणती असेल तर ती अभिमानाची आहे आणि स्वतःच्या कर्तबगारीने आपण त्याच्या तावडीतून सुटू असे म्हणणे ही वेडेपणाची होईल त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरूला अनन्य भावे शरण जाऊन अभिमानाच्या तावडीतून सोडवण्याबद्दल त्याची सतत प्रार्थना करणे हाच होय चित्त शुद्धी झाली की शेताची मशागत पुरी झाली असे म्हणायला हरकत नाही पुढे प्रश्न बी उत्तम असणे जरूर आहे उत्तम बी कोणते हे कदाचित आपल्याला समजणार नाही परंतु फळ चांगले कोणते हे सहज समजते आता असे समजा जी फळे बोट लागली त्यांची लागवड केली तरी पण पुढे असे अनुभवले येते की काही काळ लोटल्यानंतर काल मर्यादेप्रमाणे ते झाड मरते आणि अर्थात फळे मिळायची बंद होतात आणि त्यामुळे मन होते यावरून असे दिसते की आता गोड लागलेली फळे ही कालांतराने दुःखालाच कारणीभूत होतात तर मग बी निवडताना असे पाहणे जरूर आहे की ज्याची झाडे कायम टिकणारी आहे आणि फळे अक्षय सुखाचा लाभ देणारे आहे जगात उत्पन्न झालेली अशी कोणती वस्तू आहे की जी अक्षय टिकेत कोणतीही नाही असेच उत्तर येईल म्हणून विनाशी फळाच्या आशेने केलेले कोणतेही कार्य सुखाला नेत नाही असे म्हणावे लागते याकरिताच भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाची आशा न ठेवता कर्तव्य कर्म करीत राहणे हाच सुखाचा मार्ग आहे आणि हीच उत्तम बीजाची पेरणी आहे भगवंताची मनोभावे प्रार्थना करावी की हे देवा तुझी भक्ती तुझ्या शिवाय इतर कोणत्याही फळाच्या आशेने न होईल अशी कृपा कर त्या दृष्टीने आपण ही प्रयत्न करणे जरूर आहे ज्याप्रमाणे खिडके चांगले एकत्र झालेले धान्य आपण सुपात घालून पाखडतो आणि खिडके धान्य बाहेर उडवून लावून मागे उत्तम धान्य शिल्लक ठेवतो त्याप्रमाणे भगवंताची भक्ती करता करता भगवत प्राप्ती शिवाय काढून टाकण्याचा क्रम ठेवा म्हणजे कालांतराने भगवंताकरिताच भगवत प्राप्ती अशी भावना दृढ होत जाईल जय जय रघुवीर समर्थ आजची बोजाक्यू खरे सुख हे कायम टिकणारे पाहिजे